बा भीमाचे उपकार तर कधीच फेडता येणार नाहीत. आणि शेवटी एवढंच सांगेल की बा भीमा, आजन्म तुझ्या ऋणात राहीन. बाबा, तुम्ही होतात म्हणून मिळाला माणसाला माणूसपणाचा अधिकार. बाबा, तुम्हीच दिलं प्रत्येक स्त्रीला स्वातंत्र्य होण्यास स्वतःचा शिल्पकार. बाबा, तुम्ही होतात म्हणून मिळाला इथे प्रत्येकाला मान सन्मानाचा हार. बाबा, तुम्हीच दिलं भारतातल्या कामगाराला बरोबर वेतन, बोनस आणि सुट्टीचा उपहार. बाबा, तुम्ही होतात म्हणून मिळाला मनूपासून सुटकेचा श्वास. बाबा, तुम्हीच दिलं हो प्रत्येक जातीला मुक्तपणे जगण्याचा अधिकार. बाबा, तुम्ही सजवला भारताला संविधानरूपी मुकुटाने. बाबा, तुम्ही दिलं हो प्रत्येक भारतीयांना स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि या नटवलं भारताला या त्रिकुटाने. बा, तुम्ही आलात सूर्य होऊन, पिढ्या पिढ्याचा अंधकार पळाला. बा, तुम्ही तुमच्यामुळेच या माणसाला त्याच्या माणूसपणाचा अधिकार मिळाला. बा, तुम्ही ते वादळ ठरलात ज्याने मनूचा नायनाट केला, ज्या मनूने स्त्री शूद्र म्हणून तिचा सदैव हो बाट केला. बा, तुम्ही तो कल्पवृक्ष झालात जो न मागता सर्व काही देऊन गेला. तुम्ही या भारतमातेला दिलीत ओळख आणि हा देश आंबेडकरांची मातृभूमी बनला. आज प्रत्येक स्त्री बघा जगते तिचं स्वातंत्र्य, तुम्ही दिलं तिच्या पंखात बळ. पिता, पती, पुत्र यावर अवलंबून ती राहिली नाही, ती जगते बघा कसं मनसोक्त. बा, तुमचे उपकार इथे कधी फेडताही येणार नाहीत. आणि म्हणूनच माझं एवढंच म्हणणं शेवटी की हा जन्म माझा आजन्म तुमच्या ऋणात राहील. आणि एवढंच म्हणणं माझं की बा भीमा, आजन्म मी तुमच्या ऋणात राहीन.